नमस्कार मंडळी, नवीन एका इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, राज्यातील टॉप 10 बातम्या शुक्रवार 15 नोव्हेंबर 2024च्या ब्रेकिंग झटपट बातम्यांना सुरुवात करूया. आणि आजच्या दिवसभरातील शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची आणि मोठी बातमी, शेतकऱ्यांना मोठा दिलासा, हंगामाच्या सुरुवातीलाच धानाला विक्रमी दर, केंद्र सरकारने ड्युटी रद्द केल्यामुळे झाला परिणाम. आणि देशातील व्यावसायिक गुंतवणुकीबद्दल अतिशय महत्त्वाची मोठी बातमी, गौतम अदानी यांची मोठी घोषणा, अमेरिकेत तब्बल 84,000 कोटीची केली गुंतवणूक. आणि राजकीय वर्तुळातून एक महत्त्वाची मोठी बातमी समोर येते, ज्यांनी गद्दारी केली त्यांना सुट्टी नाही, वळसे पाटलांना पराभूत करा, शरद पवारांनी टाकली तोप. आणि यानंतर एक मोठी बातमी समोर येते, बालेकिल्ला राखण्यासाठी शरद पवार मैदानात, 2 दिवस तब्बल सातारा जिल्ह्यात. आणि जळगावमधून एक धक्कादायक बातमी समोर येते, जळगावात गरोदर महिलेला घेऊन जाणाऱ्या ॲम्ब्युलन्समध्ये ऑक्सिजन सिलेंडरचा झाला स्फोट, 150 फूट उंच उडाल्या चिंधड्या. आणि मुंबईमधून एक बातमी समोर येते, मुंबईत प्लास्टिकच्या डब्यात तुकडे करून टाकलेल्या मृतदेहाचे गूढ उकळले, प्रेमसंबंधांच्या विरोधातून केली हत्या. आणि महाराष्ट्रातील विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्रामध्ये भाजपाकडून माझा बूथ सर्वात मजबूत अभियान, नरेंद्र मोदी साधणार 1 लाख बूथ प्रमुखांशी संवाद. आणि यानंतर एक मोठी बातमी समोर येते, माझे सरकार पाडले नसते तर शेतकऱ्यांना कधीच कर्जमाफी दिली असती, उद्धव ठाकरे. आणि विधानसभा निवडणुकीसंदर्भात महत्त्वाची बातमी समोर येते, ऑल इंडिया एकता फोरमचा महाविकास आघाडीला पाठिंबा, धर्मगुरू मौलाना सज्जाद नोमानी यांची घोषणा. आणि महाराष्ट्रातील लाडक्या बहिणींसाठी अतिशय महत्त्वाची बातमी, महायुतीचे सरकार आल्यास लाडक्या बहिणींची ओवाळणी वाढवणार, अजित पवार.